हॅलो फ्रेंड्स, हाय, मी आहे Poonam and welcome back to my channel. तर लास्ट ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत पुरणपोळीची रेसिपी शेअर केली होती आणि पुरणपोळी खूप छान झाली होती, घरी सगळ्यांना खूप आवडली आणि मेन म्हणजे आमच्या घरी पुरणपोळी सगळ्यांनाच आवडते. तर मी आज तुमच्यासोबत अख्खा मसूर ही रेसिपी शेअर करणार आहे. तर माझ्या माहेरी हे मसूरचं पीक चांगलं होतं, मग जेव्हा कधी घरी भाजीला काही नसायचं तेव्हा मग पटकन अशी होणारी भाजी म्हणजे मसूर किंवा मसुरीची डाळ. तर त्यापैकी मी आज तुमच्यासोबत अख्खा मसूर ही रेसिपी शेअर करणार आहे आणि मलाही खूप आवडते अख्खा मसूर. आपण गरम गरम भाकरी आणि भाजी मसुरीची असेल ना तर कोणाला नको वाटतं आणि गावाकडची आपल्या शेतामध्ये असेल तर आणखीच खायला ती चव लागणार आहे. तर विदाऊट टाईम वेस्ट मी आज तुमच्यासोबत शेअर करते, चला तर मग बघू. तर इथं पाहू शकता जरा कमी मी एक बाऊल ही घरची मसूर आहे, ही मसूर घेतलेली स्वच्छ निवडून घेतलेली आहे. तर मी ही काय करते, ही मसूर एका बाउलमध्ये घेते आणि स्वच्छ धुवून घेते आणि गॅसवर शिजायला ठेवते. तर पाहू शकता ही मसूर मी गॅसवर शिजायला ठेवते. तर जोपर्यंत गॅसवर मसूर शिजते ना तोपर्यंत मी बाकीच्या फोडणीची सगळी तयारी करून घेते, म्हणजे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं कट करून घेते. आता इथे पाहू शकता मी एक टोमॅटो घेतलेला आहे, दोन कांदे घेतले, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता, हे सगळं मी छान ना बारीक कट करून घेते. आणि हे कट करताना म्हणजे किचनमध्ये जास्त पसारा होऊ नये असं वाटत असेल ना तर ह्याची सालं, कांद्याची सालं किंवा टोमॅटो तेव्हाच्या तेव्हा पटकन आवरायचं, म्हणजे कसं किचनमध्ये किचन स्वच्छही राहतं आणि आपल्याला जेवण बनवताना मेन म्हणजे कंटाळा येणार. जितका पसारा जितका राडा करतो तितकं मग जेवण बनवायला कंटाळा येतो. आणि मेन म्हणजे मला जेवण बनवायला खूप आवडतं. जे आता तुम्ही म्हणाल ही फक्त ब्लॉगपुरतं बनवते तर असं काहीच नाही आहे. जे माझी फॅमिली किंवा आजूबाजूचे किंवा जे मला ओळखतात त्यांना माहिती आहे की मी नवीन नवीन काही ना काहीतरी ट्राय. मी जेवण ना मला वाटतंय जवळजवळ मी चौथीला होते असेल तेव्हापासून मला पूर्ण सगळं जेवण येतं. तर मग लहानपणापासून जेवणाची अशी आवड आहे, कारण मग घरची आई वगैरे शेताला जायची तर मग ते यायच्या अगोदर म्हणजे आमचं ठरलेलं असायचं, बहीण बाहेरचं कामं करणार आणि मी काय असेल ते किचनमध्ये, किचनचं म्हणजे जेवणाचा हा भाग माझ्याकडे असायचा आणि बहिणीकडे भांडी आणि मग बाहेरचं सगळं पाणी भरणे हे बहिणीकडे असायचं. तर त्यामुळे मग जेवणाची अशी आवड निर्माण होत गेलेली होती. आता मसूर शिजतच आहे तोपर्यंत मी दोन कांदे, एक टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर आणि सहा अशा लसूणच्या पाकळ्या आहेत ज्या मी चांगल्या ठेचून घेतलेल्या आहेत. आता हे मी कट करून घेतलेलं आहे बारीक. आता बाकीचे काही आपल्याला हळद, मोहरी हे सगळं लागणारच आहे. आता मसूर काय काय मी कुकरला ह्याच्यासाठी नाही लावली की मसूर जास्त शिजायला नको आहे, थोडीशी कच्ची हवी तरच ती भाजी छान लागते.
तर मग ह्याच्यासाठी मी कुकरला लावली की खूप जास्त शिजेल, मग ती भाजी नाही चांगली लागत. त्याच्यासाठी मग मी भांड्यामध्येच नेहमी शिजवून घेते, जे जेणेकरून आपल्याला मध्ये चेक करता येतं जसे आपल्याला हवी तशी. तर इथं आता अजून थोडा वेळ लागेल ह्याला शिज. इथं पाहू शकता आपल्याला ह्या स्टेजमध्ये मसूर शिजलेली हवी होती, तर मला बरोबर परफेक्ट अशी शिजलेली आहे. तर तर इथं कढई छान तापलेली आहे, तर मग मी तेल घालते आणि आपल्याला झणझणीत बनवायचे आहे आणि थोडीशी चमचमीत पण, तर त्याच्यासाठी मी थोडंसं तेल एक्स्ट्रा टाकते. इथं तेल छान तापलेलं आहे, तर मी हे जिरं आणि मोहरी टाकून घेते. जिरं मोहरी छान तडतडली पाहिजेत, आपली फोडणी खमंग झाली पाहिजे, तरच ती भाजी चव लागणार आहे. त्याच्यानंतर मी हा कढीपत्ता टाकते आणि त्यानंतर ह्या सहा लसूणच्या पाकळ्या छान ठेचून घेतलेल्या आहेत मी. तर इथे लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत मी. हे थोडंसं ना साधारण दोन तीन सेकंद हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे लसूण चांगली भाजली पाहिजे तेलामध्ये. आणि थोडीशी लसूण भाजली ना की आपण हा बारीक कट केलेला कांदा आहे ना हा घालायचा. छान मिक्स करून घेते मी. हा जेवण बनवायचं आहे म्हणजे आपल्याला गडबड करून चालणार नाही, सस्पेन्स हवा तरच ते जेवण रुचकर आणि छान होतं. कांदा छान भाजला आहे, मी टोमॅटो घालून घेते. कांदा आणि टोमॅटो हे दोन्ही आपल्याला छान तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. गॅस जास्त फास्ट नाही, आपल्याला जेवढं होईल तेवढं मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं, नाही तर पटकन साईडनं काय होतं जळून यायला लागतं. मग अर्धा कांदा भाजलेला असतो, अर्धा कच्चा असतो, मग ते खाताना काहीतरी चव नाही येत जशी आपल्याला हवी तशी. इथं पाहू शकता कांदा आणि टोमॅटो छान मी स्लो मीडियम भाजायला ठेवलेला आहे तेलामध्ये. जोपर्यंत विहान झोपलाय तोपर्यंत मी भाजी करून घेते. आणि हा इथं बरोबर टाइममध्ये झोपून उठलेला आहे. हो ना, मम्माला काही करायला द्यायचं नाही आहे ह्याचं, हा ना, थोडासा काही आवाज व्हायचा नाही, लगेच तुला जाग येते. तर मी म्हटलं विहान झोपला होता तसं पटकन मी भाजी करून घेते. तर हा पटकन उठला आहे आता. आता तुलाच करायची असेल ना भाजी, हो ना? काय करते मम्मा? कर सगळ्यांना हाय कर, हाय कर ना, हाय नाही नाही म्हणून दाखव सगळ्यांना. हां, आता मम्माच्या कानातले हवे आहेत का? कानातले हवे आहेत मम्माचे? मम्माचे कानातले हवे आहेत. अरे अरे कानातले हवे आहेत आता ह्याला. मला कोणतं कानातलं घालायलाच देत नाही तो. सगळे हाय कर सगळ्यांना जरा, हाय कर, हाय कर, मग बाय तरी कर, बाय कर, बाय. तर इथं पाहू शकता कांदा टोमॅटो छान भाजलेला आहे. तर मी थोडी हळद टाकून घेते, चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट, हे घरचं असं लाल तिखट आहे, तर मी अंदाजे मी लाल तिखट टाकत आहे. थोडं कोल्हापूर म्हटलं की थोडं झणझणीत आमचं जेवण होतं, त्यामुळे मी थोडं तिखट एक्स्ट्रा टाकलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. तर हा मी घरीच गरम मसाला बनवलेला आहे, तो मी अर्धा चमच मी हा घरचा गरम मसाला टाकत आहे. ह्याच्यामध्ये ना वाटण नको आहे आपल्याला, वाटण नको आहे आपल्याला, सिंपल आणि झणझणीत अशी मसूर अख्खा मसूर बनवायची आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये कोणतंही वाटण जात नाही. जवळून पाहू शकता कांदा, लसूण आणि आपलं लाल तिखट वगैरे छान तेलामध्ये भाजलेला आहे. ते आपण शिजवलेली अख्खा मसूर घालून घेऊ. तर इथं मी अख्खा मसूर घातलेली आहे आणि थोडीशी आता थोडीशी मी कोथिंबीर टाकते आणि छान आपली शिजली ना त्याच्यावर थोडीशी वरतून कोथिंबीर टाकायची आहे. ही आपल्याला पाच मिनटं छान शिजवून घ्यायची आहे, म्हणजे आपण थोडी कच्ची काढलेली मसूर ती बरोबर आपलं तिखट, मीठ, हळद ह्याच्यामध्ये छान शिजवून घेते. तर इथं मी अख्खा मसूर ही पाच मिनटं छान शिजवून घेते. पाच मिनटं छान शिजली की आपल्याला वरतून कोथिंबीर टाकायची. तर ह्याच्यामध्ये वाटणची वगैरे काही जरूरत नसते, अशी सिंपल छान बनवली ना की खूप टेस्टी आणि छान लागते. ह्याच्याबरोबर गरम गरम भाकरी असेल आणि कांदा असेल तर अतिउत्तम, खूप छान लागते हे खायला. तर इथं मी पाच तर इथं पाहू शकता छान अशी masoorchi भाजी शिजलेली आहे. तर मी आता वरतून ना आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालते. तर इथं मी वरतून बारीक कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे. मी तुम्हाला ही आपली अशी अख्खा मसूर तयार आहे. मी आता गॅस बंद करते. तर आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त अशी सुकी नको आहे, तर आपल्याला ह्या अशी भाजी हवी होती, तर मी बरोबर अशी भाजी बनवलेली आहे. कारण ही आपण भाताबरोबर पण खाऊ शकतो, भाकरीबरोबर पण खाऊ शकतो आणि जास्त सुकी नसेल ना तर आपण टिफिनमध्ये वगैरे घेऊन गेलो की खायला छान लागते ही. तर इथं आपला अख्खा मसूर तयार आहे.
तर इथं मी मसूर एका डिशमध्ये काढून घेत आहे, कारण माझा जेवणाचा टाईम झाला आहे. आणि इथं मी तांदळाची भाकरी केलेली आहे. तर इथं तांदळाची भाकरी आणि मसूर असं माझं आजचं दुपारचं जेवण आहे हे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.